विधानसभा निवडणुकीपूर्वी लाडक्या बहिणींना ऑक्टोबर व नोव्हेंबर या दोन महिन्यांचे तीन हजार रुपये एकदम मिळाले. आता निवडणूक संपली, निकाल लागला, आचारसंहिताही संपली, नवीन सरकार सत्तेवर बसले, तरी देखील डिसेंबरमधील दीड हजार रुपये कधी मिळणार याचे उत्तर लाडक्या बहिणींना कोणाकडूनच मिळत नसल्याची स्थिती आहे. आता दरमहा एकवीसशे रुपये नंतर द्या, पण तुर्तास पंधराशे रुपये मिळावेत अशा महिलांच्या प्रतिक्रिया आहेत. मकर संक्रांतीपूर्वी लाडक्या बहिणींना डिसेंबर व जानेवारीचा एकदम लाभ दिला जाणार आहे. सोलापूर जिल्ह्यातील अकरा लाख दहा हजार लाडक्या बहिणींसह राज्यातील अडीच कोटीहून अधिक महिलांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत यापूर्वीच अर्ज केलेले आहेत. विधानसभेची निवडणूक जाहीर होण्यापूर्वी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील सरकारने ऑक्टोबर व नोव्हेंबर या दोन महिन्यांचे तीन हजार रुपये दिवाळीचा बोनस म्हणून त्यांच्या खात्यात जमा केले. दरम्यान विधानसभा निवडणुकीच्या प्रचारात विरोधी पक्षांनी ही योजना बंद केली जाईल, निवडणुकीमुळे सहा महिन्यापुरतीच ही योजना सरकारने आणली आहे असे मुद्दे मांडले होते. आता निवडणूक संपली तरी देखील ना दीड हजार रुपये ना एकवीसशे रुपये देण्यासंदर्भात सत्ताधाऱ्यांमधील कोणीच स्पष्टपणे काहीही बोलायला तयार नाहीत. त्यामुळे लाडक्या बहिणींना डिसेंबरचा लाभ कधी मिळणार असा प्रश्न पडलाय. दरम्यान आता सत्ता स्थापना, हिवाळी अधिवेशन यामध्ये नवीन सरकार व्यस्त असल्याने लाडक्या बहिणींना मकर संक्रांतीपूर्वी दोन हप्ते मिळतील असे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितले. जिल्ह्यातील दहा लाख पंचेचाळीस हजारापर्यंत महिलांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत अर्ज केले होते, त्यांना लाभ मिळाला. त्यानंतर त्यांना लाभही मिळाला. त्यानंतर पंधरा ऑक्टोबरपर्यंत अर्ज करण्यासाठी मुदतवाढ दिली गेली. त्या काळातील अर्जांची पडताळणी विधानसभेच्या आचारसंहितेमुळे झाली नव्हती. आता त्या पासष्ट हजार अर्जांची छाननी सुरू आहे. सर्व पात्र महिलांना निश्चितपणे आगामी काळात योजनेचा लाभ मिळेल अशी माहिती सोलापूर जिल्हा परिषदेचे महिला व बालकल्याण अधिकारी प्रसाद मिरकले यांनी दिली आहे.